आदिवासी जंगल रखवाला रे.
आदिकालची जंगल मा रह जयामो आदिवासी जंगल रखवाला रे.
जल जंगल जमीन काज पूजे रे, आदिवासी दुनिया ने रखवाला रे.
बाप देव खतरी काज पूजे रे, आदिवासी सबसे निराला रे.
Tried to leave myself behind, looking for a better place, not to stay alone. Gain our trust and you chose to break it. Asked for truth but you only fake it. Thought you said what we had was sacred. It's all lies, all lies. I was broken and isolated.
तर हे मित्रांनो, आत्ता जे आहे आम्ही पेठच्या जवळपासच आहे. तर आत्ता जे आम्ही स्टॉप घेतलेला आहे तो म्हटला तर सावळा घाट. तर सावळा घाटचं तुम्हाला सीन दाखवतो. मी अगोदर पेठचा बनवला होता, नाशिक ते पेठपर्यंतचा, पण त्या टायमात उन्हाळा होता आणि त्या टायमात मी दाखवलं नव्हतं की कशा प्रकारे असतं पावसाळ्यात सीन इकडचा सावळा घाटचा. तर माझ्यासोबत आहे सूरज, आत्याचा मुलगा, आणि आम्ही दोघं आलेलो आहे. आणि आमच्यासोबत बाईक पण मस्त आहे, ती तुम्हाला दाखवलंच मी. पण त्या अगोदर तुम्हाला दाखवतो की इथला कशा प्रकारे सीन आहे, काय आहे, पावसाळ्यात वातावरण कसं इकडचं होतं. बॅक साईडला दिसतंय तुम्हाला हा घाट आहे, सावळ घाट म्हणून. आणि पेठला जाताना तुम्हाला हा दिसेलच, हा सावळ घाट स्टार्टिंगला लागतो. त्यानंतर पुढे आहे पेठसाठी रोड. तर अशा प्रकारे सीन आहे, बॅकग्राऊंडला बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपल्याकडे आहे MT-15. तर सूरजच्या फ्रेंडची बाईक आहे. तर हिचा आज एक प्रकारे मोटो ब्लॉग पण होईल. म्हणजे इथूनच मी ठरवलं की सावळा घाटचा जो आहे तिथून मोटो ब्लॉग स्टार्ट कर. अशा प्रकारे MT-15 आहे आपल्याकडे आज. तर आज हिच्यावरती पण मोटो ब्लॉग होईल. तसंच आम्ही पेठमधून जाणार आहे. पेठमधून आम्हाला कळेलच की फंक्शन जे आहे जागतिक आदिवासी दिनाचं, त्याची मिरवणूक असते, ती नक्कीच चालू होईल, ते तुम्हाला दाखवलंच. तर मित्रांनो, आपल्याकडे आज MT-15 आहे. तर MT-15चा आज मोटो ब्लॉग पण होईल. मी घाटापर्यंत घेईल, बाकी बघूया आपण पुढे शक्य होईल तर काढता आला तर.
पण तसं फर्स्ट टाईम मी MT 15ची राईड करतो आहे आणि या अगोदर कधी MT 15 माझी हातात आलेलीच नाही आहे, पण आता चान्स भेटला आहे. तर आता सावळघाटात आहे मी आणि पुढे निघालो आहे पेठसाठी. एन्जॉय करा हा मोठा vlog. तर मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. आणि मी आत्ता आलेलो आहे ते म्हटलं की पेठमध्ये शिवशेतांबे या गावात. तर आत्याच्या इथे आलेलो आहे, आत्याच्या घरी, सूरजच्या घरी इथे आलेलो आहे. आणि इथं तयारी चालू आहे हा झेंडा लावण्याची. इकडे बघा, जय आदिवासीचा झेंडा आहे आपल्या MT 15ला. जगूबाईची बाईक आहे, तर मी इंट्रोड्यूस करून देतो. हा जगदीश आहे, तर याचीच बाईक आहे आणि चालू आहे तयारी इथे. आता निघत आहोत आम्ही पेठकडे. मिरवणूक चालू झालेली आहे तिथे, तेच बघण्यासाठी आता आम्ही इथून निघत आहोत.
हाथों में धोंदेली बिल खवाला रे, आदिवासी जंगल रखवाला रे।
आदिकाल सी जंगल मा रह जयामो आदिवासी जंगल रखवाला रे।
चल जंगल जमीन काज पूजे रे, आदिवासी दुनिया ने रखवाला रे।
बाबा देव खतरी काज पूजे रे, आदिवासी सबसे निराला रे।
टंट्या मामा के पूजने वाला, बिरसा मुंडा के पूजने वाला,
टंटा मामा के पूजने वाला, बिरसा मुंडा के पूजने वाला,
आदिवासी हम एक रे। हाथों में धोंदेली बिल खवाला रे, आदिवासी जंगल रखवाला रे।
आदिकाल से जंगल मा रह जयामो आदिवासी जंगल रखवाला रे।
रानी का जल देवली माड़ी, बाबा देव कंसेरी माड़ी।